2021 टोकियो ऑलिम्पिक. या ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यातलं एक पोरगं खेळायला जातं, भारताचं प्रतिनिधित्व करतं. ते पोरगं परत आलं तर गावाने त्याचा सत्कार केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. पण त्या पोराला जर कुणी राहायला घराची जागाही देत नसेल तर?
भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रवीण जाधवला घर बांधकामावरून शेजाऱ्यांच्या कलहाला तोंड द्यावं लागतंय.
बरं, ती जागा कोणाच्या मालकीचीही नव्हती. महाराष्ट्र कृषी महामंडळाची ती जमीन होती. 84 गुंठ्यापैकी 4 गुंठे जमीन त्याला मिळाली आणि शेजारच्याला तो मुलगा नकोसा झाला. भारताचा तिरंगा टोकियोमध्ये फडकवून देखील त्याला समाज मान्यता मिळत नाही. त्याच्या फॅमिलीवरती गाव सोडून जाण्याची वेळ आली होती, कारण तो एक विमुक्त प्रवर्गातील होता.
घर पाडण्याची धमकीच प्रवीण जाधवच्या कुटुंबियांना देण्यात आली.
आईवडील सर्व्हिसला शेती महामंडळावर होती, तर ते शेती महामंडळाने माझं आईवडिलाचं फंड सर्व्हिस न दिल्यामुळं त्यांनी ती मला जागा मोजून दिली. तरी शेजारचे लोक मला ताप देते ती.
देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या पिढ्यानपिढ्या बर्बाद करणाऱ्यांना भारताने कसं वागवलंय, आपण समाज म्हणून त्यांना स्वीकारण्यात कसे अयशस्वी ठरलोय, त्याच्याबद्दल चर्चा करूयात आजच्या विमुक्त दिनी. नमस्कार, मी हर्षद शेजाळ, तुम्ही पाहताय Bel Bhandar. मगाशी ज्या युवकाबद्दल आपण बोलत होतो त्याचं नाव प्रवीण जाधव. तो साताऱ्यातल्या फलटण तालुक्याच्या सरडे गावातील युवक आहे. त्याने टोकियो ऑलिम्पिकमध्ये तिरंदाजीत भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं. त्याला जमीन नाकारण्यात आली कारण विमुक्तांना आजही गावाकुसात सामावून घेतलं जात नाही. त्यांच्याकडे गुन्हेगारीच्या नजरेनं पाहिलं जातं आणि त्यांचा गुन्हा होता भारतीय स्वातंत्र्यासाठी लढणं. तीर कामठा गोफण हातात घेऊन इंग्रजांशी भारतीय स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या लोकांची गोष्ट, ज्यांना ना आपण कधी स्वातंत्र्य सैनिक म्हणून स्वीकारणं तर दूर राहिलं, भारतानं ज्यांना नागरिक म्हणूनही स्वीकारलेलं नाहीये, आज त्यांच्याबद्दल बोलूया. 31 ऑगस्ट 1952 भारतीय स्वातंत्र्याच्या 5 वर्ष आणि 16 दिवसांनंतरचा दिन. या दिनी विमुक्त दिन का साजरा होतो? कारण 18-18 फुटाच्या लोखंडी तारेच्या कुंपणात खुल्या कारागृहात राहणाऱ्या लोकांना आजच्याच दिवशी स्वातंत्र्य मिळालं होतं. तो दिवस होता 31 ऑगस्ट 1952. तुम्ही म्हणाल, देश तर स्वतंत्र 15 ऑगस्ट 1947 झाला होता, मग ही 5 वर्ष का गेली? हे पाहण्याआधी आपण इतिहास बघूया. 1857 हे वर्ष भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वाचं वर्ष म्हणून संबोधलं जातं, कारण या वर्षी भारताने उठाव केला होता इंग्रजांच्या विरोधात. 1857चा उठाव चिरडल्यानंतर इंग्रजांना वाटलं की स्थिरता आली आणि आपण आता मनमानी कारभार करू शकतो. पण भारतातल्या काही असे जात समूह होते जे इंग्रजांना नडत होते, भिडत होते भारतीय स्वातंत्र्यासाठी. यांच्याकडे अत्यंत अपुरे संसाधनं होती. तीर कामठा होता, म्हणजे ज्याला आपण धनुष्यबाण आजच्या शब्दात म्हणू शकतो. गोफण होती, दगड होते. इंग्रजांवरती हल्ला करायचा. शिवरायांनी शिकवलेला गनिमी कावा आत्मसात केलेली ही माणसं इंग्रजांनाच लुटायची, त्यांचाच दारुगोळा आपल्या ताब्यात ठेवत आणि इंग्रजांविरोधातच लढत. 1971ला इंग्रजांनी ठरवलं की या लोकांचा कायमचा बंदोबस्त करायचा. यानंतर बॉम्बे प्रेसिडेन्सी या भागात इंग्रजांनी एक महत्वाचा कायदा पारित केला. तो कायदा होता जन्मजात गुन्हेगारीचा. एखादं मूल त्याच्या आईच्या उदरातून बाहेर पडलं त्या क्षणापासून ते गुन्हेगार होतं. त्याची आई गुन्हेगार होती, त्याची बहीण गुन्हेगार होती, त्याचा वडील आणि तो स्वतः गुन्हेगार होता. आणि त्यांचा गुन्हा होता भारतीय स्वातंत्र्यासाठी लढणं. 1971 पासून या लोकांना जनावरापेक्षाही वाईट वागणूक देण्यात आली. 1 रुपयाच्या आकाराचा शिक्का घ्यायचा, तो तापवायचा आणि त्यांच्या कपाळावरती चर्र करून त्यांना डाग दिले जायचे. कारण लोकांना समजावं की ही गुन्हेगार लोक आहेत, यांना गावात स्थान द्यायचं नाही, यांना समाजात स्थान द्यायचं नाही, यांना भारतात स्थान द्यायचं नाही. इंग्रजांनी आपल्या मनावर तेव्हा जे बिंबवलं ते आज घडीला आपण आहे असं पाळतो. जन्मजात गुन्हेगारीचा कायदा मंजूर तर झाला, पण जे थांबतील ते खरे स्वातंत्र्य सैनिक कसले? या गुन्हेगारीच्या कायद्यानंतर सुद्धा प्रतिकार सुरूच होता. वर्ष उजाडलं 1911. मुंबई, गेटवे ऑफ इंडियाचं काम सुरू आहे. त्याच्या थोड्याच अंतरावरती 5 बोटी तयार आहेत. इंग्रजांचा एक प्लॅन होता, आपल्या विरोधात लढणाऱ्या 198 जातीचे सर्व कुटुंबीय, स्त्री, पुरुष, लहान मुलं, वयोवृद्ध या सर्वांना एकत्रित करायचं, बोटींमध्ये बसवायचं, समुद्राच्या मध्यभागी न्यायचं आणि या बोटींना बुडवायचं. ही लोक बुडवून मारायची, स्वातंत्र्यासाठी लढणारी जमात कायमस्वरूपी नष्ट करायची. हा उल्लेख लक्ष्मण गायकवाडांच्या विमुक्त भटक्याचे स्वातंत्र्य या पुस्तकात आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. मात्र इंग्रजांचा हा प्लॅन फसला. धर्मगुरूंनी सांगितलं की आपण अशा गोष्टी करता कामा नयेत. इतक्या लोकांना जर आपण धरून बुडवून मारलं तर याचा वाईट परिणाम होईल, दैवी कोप होईल आणि त्याच्यामुळं इंग्रजांनी हा प्लॅन कॅन्सल केला. त्याच्यामुळे इंग्रजांनी या लोकांना बुडवून मारायचं टाळलं, पण 18 फुटाच्या उंच तारेच्या काटेची कुंपणं तयार केली. याच्यामध्ये गुराढोरासारखं हे कुटुंब कोंबण्यात आली आणि त्यांना दिवसातून 4 वेळा हजेरी पोलिसांकडे लावण्याची सक्ती करण्यात आली. इतकंच नाही की काही विशेष समुदाय होते ज्यांना रात्री 2 वाजता जाऊन पोलीस स्टेशनमध्ये हजेरी लावायला लागायची की आम्ही इथेच आहोत. आता काय झालं, भारतात 52 प्रमुख सेटलमेंट होत्या. याच्यामध्ये मुंबई, अहमदाबाद, सोलापूर, गुलबर्गा, हैदराबाद याची नावं घेता येतात. या ठिकाणांचं वैशिष्ट्य म्हणजे वस्त्रोद्योग बहरला तो याच ठिकाणी, कारण सेटलमेंटमध्ये राहणारे हे कैदी आयते आणि स्वस्त किंबहुना अजिबात मोबदला न देता राबणारे कामगार म्हणून मिळाले. यांनी त्यांच्याकडून दिवसाचे 16-16, 18-18 तास काम करून घेण्यात आलं. वस्त्रोद्योग बहरला, भारतातील कपड्याची कमतरता पूर्ण झाली. किती विशेष गोष्ट आहे की ज्यांच्यामुळे भारतीयांच्या अंगावर पूर्ण कपडे आले, व्यवस्थेने आजही त्यांना नागवच ठेवलं. भारतीय स्वातंत्र्य जवळ येत होतं, शेड्यूल तयार होत होते, त्यावेळी या विमुक्तांचा विचार करण्यात आला नाही. भारत स्वतंत्र झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांकडे या विमुक्त जमातीतील लोकांनी रेटा लावला. बाबासाहेबांना परिस्थिती सांगितली. बाबासाहेबांनी नेहरूंच्या कानावर ही गोष्ट घातली आणि 31 ऑगस्ट 1952ला खुले कारागृह बंद झाले. नेहरूंनी विमुक्तांची सुटका केली, पण छावण्यातून बाहेर आलेले, खुल्या कारागृहातून बाहेर आलेल्या या लोकांची परिस्थिती आजच्या घडीला कारागृहापेक्षा वाईट आहे. 1952ला हा समुदाय विमुक्त झाला, पण जन्मजात गुन्हेगारीचा शिक्का बदलण्यात आला हॅबिच्युअल क्राईम म्हणजे सवयीनुसार गुन्हेगार म्हणून. आणि हे अत्यंतिक वाईट गोष्ट आहे. म्हणजे आज ही जय भीम सारखा पिक्चर तुम्ही पाहिला असेल, जेव्हा गावात एखादी चोरी, एखादा खून, एखादा गुन्हा घडतो तेव्हा याच लोकांना कच्चे कैदी म्हणून उचललं जातं, त्यांचा अतोनात छळ होतो. तुरुंगात मरणाऱ्या या लोकांची तर आकडा सुद्धा आपण गिनू शकत नाही. त्यांची कुठं नोंद नाहीये ना, त्यांच्या घराला पाणी मिळतं ना वीज मिळते ना सन्मानाचं जीवन मिळतं. गाव त्यांना स्वीकारत नाही, देश त्यांना कधी स्वीकारेल हा प्रमुख प्रश्न आहे. स्वातंत्र्य लढ्यावेळी काँग्रेसचे जी काही लोक कार्यकर्ते होते आणि थोडे बहुत इतर लोक यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून ओळखण्यात आलं, त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून पेन्शन मिळाली. पण ज्या विमुक्तांनी आपल्या पिढ्याच्या पिढ्या म्हणजे 1871 ते 1952, 25 वर्षांची जरी एक पिढी आपण जर पकडली तर 3 पिढ्या भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्यांनी खचवल्या त्यांना साधं नागरिकत्वही मिळालं नाही. तुम्ही म्हणाल हा काहीतरी बोलतो. एक गोष्ट ऐका, भारतात रहिवासी दाखला मिळायला कायमचा पत्ता लागतो. जी लोक उड्डाण पुलाखाली, रेल्वे पुलाखाली, एखादा कचरा डेपो जिथं असतो तिथं आपले तंबू टाकून राहतात. गावातली शहरातली लोक अंगावरती काट्या कुराडे दांडकी घेऊन आल्यानंतर आपला पाल उचलून दुसरीकडे जातात. त्यांना कुठून कायमचा पत्ता मिळणार होता आणि कायमच्या पत्त्याशिवाय कसं कायमचं नागरिकत्व मिळणार होतं? रहिवासी दाखला हा सगळ्या शासकीय कागदपत्रांसाठी प्रमुख आणि मूलभूत दाखला आहे. विमुक्तांना आरक्षण मिळालं असताना सुद्धा त्यांना आरक्षणाचा फायदा घेता येत नाहीये, कारण त्यांच्याकडे आपण रहिवासी आहोत हे सिद्ध करता येत नाही.
आणि रहिवासी नसल्यामुळं कागदपत्र, प्रमाणपत्र मिळत नाहीत. आत्ताच्या महायुती सरकारनं यासाठी पुढाकार घेतलाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून विशेष प्रयत्नातून विमुक्तांना रहिवासी दाखले मिळत आहेत, त्यांचं घर बसलं जात आहे, त्यांना आरक्षणाचा लाभही आता मिळेल. तुम्ही विचार करा की 15 ऑगस्टचा दिवस आहे, स्वातंत्र्य दिनी आपण लगबगीनं चाललोय की झेंडावंदनाची वेळ आपल्याकडून सुटू नये. आपण गडबडीत आहे, सिग्नलला थांबतो आणि सिग्नल आल्यानंतर एक चिमुरडी, एक लहान मुलगा आपल्या गाडीच्या समोर येतो, एक तिरंगा झेंडा, एक स्वातंत्र्याचा बिल्ला किंवा एखादी इतर दिवशी एखादी पेन, टिश्यू पेपर देणारी ही लोक आपल्या समोर येतात. आपण त्यांच्याकडे बघतो, 10 रुपये देतो, तो झेंडा आपण विकत घेतो, आपण आपल्या कामाला जातो. पण आयरनी बघा, भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी सगळ्यात मोठा त्याग केला, आज ती लोक उड्डाण पुलाखालीच आहेत. त्यांचं आयुष्य सुधारावं म्हणून विमुक्तासाठी आपण प्रत्येकानं प्रयत्न करूयात. जो भारत मातेला मानतो, भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा ज्याला आदर आहे, त्या प्रत्येकानं पुढे यावं. गुन्हेगारीचा शिक्का या लोकांच्या कपाळावरून कायमचा पुसूयात, त्यांना समाजाचा घटक बनवूयात, आपण पुढेकार घेऊयात. गावामध्ये ज्या गायरानी जमिनी आहेत त्या आघाडीची सरकार आल्यानंतर पुढाऱ्यांनी खाऊ म्हणून ठेवलेली नाहीयेत, त्या जागेंचा थोडा हिस्सा आपण विमुक्तांना देऊयात, त्यांचा स्वीकार करूयात. अखेर किती वर्ष त्यांनी उपेक्षितांचं जगणं जगायचंय, त्यांनाही पूर्ण अधिकार आहे. ज्या भारतासाठी ते लढले, झगडले, बलिदान दिलं, अनंत यातना सहन केल्या, त्या भारताचा हिस्सा होण्याची. ही होती विमुक्तांची गोष्ट. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूयात की मीडिया, खास करून मराठी मीडिया आरक्षण लढ्यामध्ये कशी एकच बाजू लावून धरतीये. मीडियाचं जे भाषिक राजकारण आहे, ज्याला आपण लिंग्वल पॉलिटिक्स म्हणतो, ते कशा पद्धतीनं सुरू आहे आणि गोदी मीडिया म्हणून ज्या मीडियाला हिणवण्यात आलं तीच मीडिया आज जरांगे मीडिया म्हणून कशी पुढे आली आहे त्याच्याबद्दल सविस्तर चर्चा करूया. तोपर्यंत जय मल्हार.